महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून कोल्हापूर जिल्ह्यासाठी तब्बल 76 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांचे आभार मानले. ग्रामीण भागातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक स्थळांचा विकास करणे, वाचनालय, अभ्यासिका, धम्म प्रशिक्षण केंद्र अशा कामांसाठी जिल्ह्यातील सुमारे 251 गावांना फायदा होणार आहे. याबाबत आपण सातत्याने पाठपुरावा केला असून लवकरच या विकास कामांना प्रारंभ होईल, असे खासदार महाडिक यांनी सांगितले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास कार्यक्रम या अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून एक योजना ग्रामपंचायतींसाठी आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याला 76 करोड 80 लाख रुपये एवढा मोठा निधी, महाराष्ट्रातला सर्वात जास्त निधी कोल्हापूरला मिळालेला आहे. मी या कामी सहकार्य केल्याबद्दल सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर या विभागाचे समाज कल्याण विभागाचे मंत्री आदरणीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, आपले सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र चंद्रकांतदादा पाटील, आपले पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की एवढी मोठी योजना, एवढा मोठा निधी कोल्हापूर जिल्ह्यासाठी त्यांनी देऊ केलेला आहे. ही योजना कशासाठी आहे तर आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये जे काही वीज असते, सार्वजनिक वीज ज्याला आपण म्हणतो, रस्त्यावरचे पथदिवे आपण ज्याला म्हणतो, हायमास ज्याला आपण म्हणतो, ग्रामपंचायत हद्दीमध्ये असणाऱ्या सर्व सार्वजनिक विजेच्या व्यवस्थेचं जे बिल असतं ते ग्रामपंचायतीनं भरायचं असतं. परंतु <clears throat> ग्रामपंचायतचं उत्पन्न हे तेवढ्या मोठ्या प्रमाणात नसतं. परिणामी अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे लाईटचे पोल उभे राहिलेले आहेत, हायमास उभे आहेत, स्ट्रीट लाईट्स उभे आहेत, परंतु बिल न भरल्यामुळं ते सध्या बंद अवस्थेमध्ये आहे. मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामपंचायतींची वीज बिलाची थकबाकी आहे आणि ही थकबाकी जर आपण आकड्यात बघायला गेलं तर हजारो करोड रुपये आहे. प्रत्येक ग्रामपंचायती या सातत्यानं गेले 3 वर्ष मी पाहतोय की आमच्या विजेचं बिल माफ व्हावं किंवा आम्हाला सवलत मिळावी यासाठी ते विशेष प्रयत्न करतायत.
परंतु MSEB Mahavitaran एक वेगळी स्वायत्तता संस्था असल्यामुळं त्यांना त्यांचा खर्च चालवायचा असल्यामुळं त्यांचे सगळे उत्पन्नाचे स्रोत जे आहेत ते या वीज बिलाच्या माध्यमातून निर्माण होत असतात. आणि या सगळ्यावर एक तोडगा म्हणून, एक उपाय म्हणून आपल्या महायुतीच्या सरकारनं मोठ्या प्रमाणात रिन्युएबल एनर्जीकडे वळण्याचा आता सुरू केलेला आहे. मग यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे ग्रामपंचायतींमध्ये सोलरच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या स्ट्रीट लाईट किंवा हायमास दिवे उभे करावे अशा पद्धतीची ही योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून मला समजल्यानंतर मी थोडासा फॉलोअप घेतला, थोडासा म्हणजे भरपूर घेतला, आणि त्याचं फलित म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातल्या 12च्या 12 तालुक्यांमध्ये साधारण 250-275 गावांमध्ये या योजनेच्या माध्यमातून आपण 76.80 करोड रुपये हे आता खर्च करणार आहोत. मुंबईची एक कंपनी आहे, मुंबईची एक किंवा कुठली तर असेल मला वाटते, GK enterprises म्हणून कंपनी आहे, त्यांनी हे टेंडर म्हणजे 5-7 लोकांनी भरलं होतं, त्यात GK एंटरप्राइजेसला मिळालेलं आहे आणि ते लवकरच हे काम सुरू करतील. आणि या माध्यमातून ग्रामपंचायतींवर जो अतिरिक्त खर्चाचा बोजा पडत होता, आता इथून पुढं निशुल्क गावांमध्ये त्यांच्या वीज उपलब्ध होईल. आणि या योजनेचा पुढचा टप्पा आज फक्त 250-275 गावं घेतलेले आहेत, पुढच्या टप्प्यामध्ये उर्वरित बाकी गावं यावीत यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. मी आपल्याला सांगत होतो की गतिमान सरकार या दृष्टिकोनातून आहे की अनेक ठिकाणी आता सोलारचे प्लांट्स उभा करून शेतकऱ्यांनासुद्धा जी वीज आज सवलतीच्या दरात दिली जाते ते वीज बिल पूर्ण माफ करण्याची घोषणा केलेली आहे. भविष्यात त्यांना वीज बिलच भरावं लागू नये या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. खूप मोठ्या प्रमाणात सोलर पार्क्स उभा करण्याचं काम चालू आहे. PPP मॉडेलवर काही इन्व्हेस्टर्स, काही उद्योगपती त्यामध्ये इन्व्हेस्ट करतायत, जेणेकरून महाराष्ट्राला पूर्णपणे विजेच्या बाबतीत स्वायत्तता करणे आणि सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज द्यायची या दृष्टिकोनातून हे आमचं सरकार काम करत आहे. पुढच्या टप्प्यामध्ये उद्योगांसाठी सुद्धा सवलतीच्या दरात वीज मिळावी त्यासाठी सुद्धा हे सरकार काम करते. परवाच सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब ज्यावेळी इचलकरंजी दौऱ्यावर आले होते त्या ठिकाणी तिथल्या लोकप्रतिनिधींनी जी सूचना केली, 250 मेगावॅट वीज ही इचलकरंजीच्या सर्व उद्योगासाठी जे तिथं माग आहे, जे स्पिनिंग युनिट आहेत, जे मशीन्स आहेत त्यासाठी लागतं ते 250 मेगावॅट एवढ्या मोठ्या प्रमाणात विजेची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सुद्धा राज्य सरकारने एक विशेष योजना करावी अशा पद्धतीच्या सूचना लोकप्रतिनिधी केल्या, तिथल्या विद्यमान आमदारांनी केल्यानंतर साहेबांनी ताबडतोब आपल्या विभागाशी चर्चा करून भाषणामध्येच, कदाचित तुम्ही ते वाचलं असेल, ऐकलं असेल, भाषणामध्येच त्यांनी घोषणा केली की लवकरच आम्ही इचलकरंजीसाठी एक वेगळं पॅकेज किंवा वेगळी योजना आणून इचलकरंजीमध्ये सुद्धा सवलतीच्या बिलामध्ये जेणेकरून त्यांना तो खर्चाचा बोजा पडू नये अशी घोषणासुद्धा केलेली आहे. म्हणजे एकंदरीत रिन्युएबल एनर्जीचा किंवा नैसर्गिक स्रोतांचा पुरेपूर वापर करून आपलं राज्य विजेच्या बाबतीत स्वावलंबी बनवण्याचं ते काम आमचं सरकार करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून 250 गावांमध्ये 76 कोटी रुपये आलेले आहेत. मी सर्व महायुतीच्या आमच्या नेते मंडळींचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. या संदर्भात.